लागलं तुला जनावर लागले. आयुष यो पिराणा मासा वाटतो.
पिराणा मासा.
आज श्रावणाचा पहिला दिवस, पण हकाली बघते तर शालीचे पोरं जवळती, कारण की शाला तोडले ते बुलेटचे कामामुळे. तर आमच्या घरात शाला भरेल ती, तर हकाल हकाल असा गोंगाट नुसता. तू उठलो आता तेवढे आमचं काम आले हे माझे लाडकीवालं, ते आता मम्मी मला देते काम करायला, ते काम करते जाते. तर आज पहिला दिवस आहे श्रावणाचा, तर आमच्या घरात काय बनणार आहे काय माहिती आज, तर बघू. आता शाला भरली, शाला उठल्यावर आमच्या घरात काहीतरी बनेल. ते म्हण तहा बोलतो नाही, हा का बोलत बघ तेव्हा बोलत नाही.
गावठी. अरे बोल.
तर श्रावणाचा पहिला दिवस आहे आज. मम्मी सांगते शेव बनवून का हकाल हकाल, मला लागते भूक. आता मी शेव बनवितो. चला,
उद्या गुरुवारला वाल टाकते.
गुरुवारला वाल, आज वार सोमवार आहे, और लवकर
गावठी वाल मोड्याला टाइम लागते.
हा का
तर तू माझ्या रोटी कर, मी भात जेवणार नाही.
<laughs> मा बरं आहे, खीर खाते ना बोलते मी.
नाही, माय भात जेवला ना माझ्या पोट जड झालंय.
अगं मम्मी खीरशी शेव झाली एक नंबर. मा हात लागला म्हणजे एकदम भारी होणार. पहिला दिवस पण भाज्यांची कमी नाही. पुदिना खायचा आहे, पालक आहे पालक, आज पालक बनणार मला वाटते. आणि आता राईस शिजतोय आमचा, पाणी ठेवलाय राईस मस्त. काय रे काय नाही बोलत हो व्हिडिओ बघित
काय करता? चला इथं का करडा करा मोरीवर
कुठं चाललाय? चल मग जाते का राईस कुठं गडगाला?
टाकला चला नको रे का
चला यार काय रे, सगळं मूड खराब केला तुम्ही.
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
कंटाळा नाही अजून.
कंटाळा काय झालं
चला आपण बघू का काय मग टाइम भेटला तर.
चालेल मग कंटाळा जाय मूड गाडी राहणार. मच्छी पकडाचा प्लॅन झाला आमचा, तनिषचा, माया, नायूचा. पण बबली सांगते का जावाचं नाही तर श्रावण आहे, कारण की तिला येवाचं आहे.
श्रावणात मच्छी पकडत नाही.
पकडीतन श्रावण
श्रावण मध्ये मच्छी माराशी नाही.
माराशी खावाशी खावाशी नाही माराशी तनिष पाणी खाती का नाही तर मी जाणार हा.
खाशी माराशी नाही.
मम्मी तू माझ्या जेवायला देतं का नाही?
झालेला आहे मस्त फ्राय राईस.
फ्राईड राईस शाकाहारी आहे का? मा उपास आहे श्रावण, श्रावणाचा पहिला दिवस आहे आज माझा.
ए ए उठ तू घे.
अरे काय झालं रे, तोरलं चप्पल. चला आता जाऊ आपण. कुठं असं तनिष?
जेटीवर
मोदीवर जेटीवर. तू अरे पुढं बघ हो किती का रे व्हिडिओ मध्ये का फक्त.
युवकांना जरा
काल परी आलेली आहे, सावकाश घ्या गाडी. वाघ वाघ. चला रस्ता तर मस्त झालाय.
रस्ता भारी आहे, आपला गाव भारी आहे. गावात हा
वाराचा आवाज पण जास्त येईल. जेटीवर आता आलेला तर मी
शेतीवर आला.
जामचा वारा आहे तो र. मार का वारा, तू गाडी फासायची का वारा फासाय?
वारा फासा आहे, वारा फासा गाडी.
आम्ही पोचलो, पाणी जामचा भरलाय.
काही नाही लागणार, काही नमणार.
काय काय नमणार आला
जाम पाणी भरला.
काय रायुष,
विषय गंभीर आहे.
गंभीर विषय काय
तल्यावर गेल्यावर काही येईन इथं.
जातो तल्यावर.
काय नाही बघ तो पिसरले.
चला हा तल्यावर काय करतो मग? नागलं पाहिजे रे, टाइमपास करून फायदा नाही मिळत. काहीतरी नागलं पाहिजे ना. ऑटो बरोबर पाणी पडाय एक आलं थर्मोकोल. चला काय चला एकाला पहिला हांग घर बांधायला काय
ये ए बरोबर ते होता तल्यावर जाऊ.
काय कोणते? हा काय माहिती, जाऊन बघू, चल टाकून बघू.
त्या जाऊन बघू ना.
एक साईड आपले ते पाणी निघते बघ, टट टाकू ते मस्त लागते.
हो बाय.
अरे सावीकडे आहे, तू एक खिशे नाही होईल, तुम्ही गाडी गेलती ना. हा वीर नको बाई. मी तल्यावर आला होता, मावर बसलो, आता काय भेटणार नाही जेटीवर, पाणी जाम भरलाय. चल लाटा जाऊ, चल. तरीच कडे गेला, कुठे गेला काय? चल एक काटा ना ती नट हो तर नियस अरे भीती वाटली रे, कवी आलं नाही पाय नुसतं कवलं कवलं. शिकलं शप्पल म्हणजे काढायला पाहिजे का?
कवर छप्पर बाहेर आणत एरला
बात तो सही है। <laughs>
तामासा अशी पकड ना गाडी बघा, थांब एक शूट करते
तांबडा मासा तांबडा आहे. अरे मग बेंडूरा घेऊन ये का ना आपला व्हिडिओ करायला.
थांबा.
गेले तांबडा मासा भेटला.
पहिला मासा लागला आम्हाला.
तांब मासा तांब मासा तांब.
कोणता मासा? ताम मासा. आयुष यो पिराणा मासा वाटतो, दात बी असं सही आहे.
हा
काट बघ कहान काट, सही कलर मस्त आहे. <laughs> एक गोष्ट विसरलो, ती महत्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे पिशवी. तर आता मी ह्या खड्ड्यात टाकतो त्याला, म्हणजे जिवंत पण राहील. अरे राहील का तिकडे? राहील ना? हा ते पॅन्ट मागलेली आहे ती आता काय नाही होत.
ते काय घेत
काय घालते तर मी खाणं काय नाही दाखव. एक तुला भेटणार कोलवट कडसा मोठी कोण रे
कोलबट आहे तो. कोलबीने पोसा आहे तो.
कोसा कडसा मासा पण बारकुसा लागलाय.
दरून नावेर आहे.
नावेर आहे काय? का काट
आई काट तुटते.
काटा चालदा अडवत ये ते याला थांब रे, अति नको पकडू, अति काटा नाही याला.
हा टोपला काढा. हा ना, मी तर त्याला काढा ते
हा ये तर असं यो ये गेलं काय
तो खड्डा समोर खड्डा. हा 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 एक नंबर लागला मासा. काय रे खरबी काय जिवंत आहे,
खरबी आता राहण्या जिवंत नाही काय कोणतरी मधून ताणते अडकले आता अगोदर मधून नेले आपाप हाचरा
जिवंत आहे रे ती. अरे चिंबरे वाटते.
ठीक आहे.
काय लागलं तुला? जनावर लागले. अरे फेकून आणजा सावती का पेन.
आटू नको आणू, आटू नको आणू. था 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 आटू नको, आटू नको.
अरे नको चालेल, नको ना. अरे तनीस
मारू.
सावते का ये. अरे जनावर अरे काय
काहीतरी पोकराला पाहिजे रे आता. मग ये ये काय ओढ्या खा
तनिषची घरे गेलेली आहे ना, आता तो माई घरे गेले. हा पेन्शन आता तोंडाला हाक नाको. बराच वेळ झालाय येऊन, पण काय नागन नट आता मावरा नाही मिला. मेन म्हणजे तुझा नवरा नट साप आहे साप. पिराणा मासा का ना लास्ट टाइम का.
पिराणा मासा आहे
मी दुसरी खरेदी आलेली आहे तनिष्ठ आयुषला.
आयुष आणि
आयुषनं कारला आहे आता मासा खरबी आहे. चला मा उपास कणी आहे बाई.
गांठी उपास
पाऊस आलाय हा कनियस मांट्यात जर वेळ नाही पाऊस जामेल की डगत चालेल.
माहिती आहे का बंटी काय रे आपू जास्त पाऊस दिसतो माहिती आहे का?
काय काय कवा आता पाऊस आला तर पाऊस पडला का भिजून कापू.
कवा जरा जरा पाऊस पडतो.
हा
हो जास्त भिजतो आपू अंग धोरीला.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर क्या बात.
लागते का आयुष?
अरे कटर काय ना
का ना घरी का काय लागला.
आपला काढा दोन काढा. ए शिलो
अभी मजा आएगा ना भिड़ो.
काला मासा आमची गावठी भाषेत काला मासा बोलतो.
पण फडफड नाही तू मोठा म्हणून का. अरे पडला बघ पाऊस.
अरे बंटी पकड ना.
अरे पाऊस आलाय, भिजलो अख्खा.
हो बंटी ते पाणी पड आहे ते
काय हो पाणी पडाय काय नसतं तुला.
अरे
अरे कॅमेरा पाणी पडतो, कॅमेरा का झाला काय करता
डाकू मासा हा बघा नावीरा आहे का बघ.
मासा बघ ना मोठा आहे. पिराणा मासा, पिराणा मासा.
नावीरा म्हणा पाहिजे रे. नावीरा कुठं आहे?
ते काय ते ते
नावीरा नाही मिळत ते एवढ्या ते नावीरा नाही मिळत. नावीर कोणती खड्डे टाकील ते इकडे पुरुषे अरे दपले का दपले नाही.
अरे पिराणा मासा.
किराणा मासा नावीरा द्या
पिशवीभर मावर आणलेला आहे. चालला तर सोडायला. काय आहे
काला मासा.
जेवण तरी काय
गेला तर आपला मेला तर बीजी.
आता चाललंय प्रितेशकडे. सर्व जमल्यात मुलं. जरा काय मजा मस्ती काय प्लॅनिंग चालू आहे त्यासाठी बघू आता काय होते. पार्टी चालू आहे आता.
थांब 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 थांब. आत का
सगळे ये तो दाखव उद्या येणार ना तुम्ही सगळे.
गटार गटार करून आलो.
तर आता साडे अकरा वाजल्यात. मी आत्ता घरी आलो. आयुषकडे होतो कधीपासून. जेवायला शाकाहारी आज प- श्रावणचा पहिला दिवस. हे काय वाळाचे गोळे आहेत. काय बघू, हा भात आहे आणि हे काय दिसत पण नाही, पालक आहे. बापरे, मस्त जेवण आहे. जेवतो आता आणि झोपतो. आता मी जेवतो आणि झोपतो. तर आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.